त्यामुळे जास्तीत जास्त ठिकाणी समन्वयानं महायुती करून लढण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजी, आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांनी घेतलेला आहे.
नगराध्यक्ष पदाचा तिढा कसा?
सगळ्याच गोष्टी तुम्ही आत्ताच आम्हाला विचारू नका, काहीतरी कुतूहल ठेवा. या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यावं लागतं. 5-5, 6-6 इच्छुक आहेत, तिथं एकावरती नाव आणावं लागतं. महायुती म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढण्याच्या संदर्भामध्ये निर्णय 4 दिवसापूर्वी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या बंगल्यावर झाला. त्या बैठकीला मी, योगेशदादा, भाजपाचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. आज हा कार्यक्रम व्हायच्या अगोदर चिपळूणचे आमदार आदरणीय शेखर निकम साहेबांशी मी चर्चा केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे देखील मिलिंद कापडी आणि त्यांचे सर्व सहकारी इथं उपस्थित होते. त्याच्यामुळं हा संकल्प महायुतीचा आज आम्ही केला आहे. 3 तारखेला याचं रूपांतर विजयामध्ये होईल याची पूर्ण खात्री व्यासपीठावरच्या सगळ्या आम्हाला मंडळींना आहे.
सर, अजून महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये महायुती झाली सर?
रत्नागिरीमध्ये तर झालेली आहे, धाराशिवमध्ये झाली, त्याच्यानंतर परभणीमध्ये झाली, सिंधुदुर्गामध्ये आज संध्याकाळपर्यंत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ठिकाणी समन्वयानं महायुती करून लढण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजी, आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब आणि अजितदादांनी घेतलेला आहे.
नगराध्यक्ष पदाचा तिढा कसा सुटणार?
हा, सगळ्याच गोष्टी तुम्ही आत्ताच आम्हाला विचारू नका, काहीतरी कुतूहल ठेवा.
जिल्ह्यातल्या.
आम्ही ज्यावेळी सांगायचं तेव्हा कुठचा नगराध्यक्ष चिपळूणचा आहे, कुठचा नगराध्यक्ष खेडचा आहे ते योगेशदादा सांगतील, कुठचा नगराध्यक्ष गुहागरचा आहे, देवरुखचा आहे, रत्नागिरीचा आहे, लांजाचा आहे, राजापूरचा आहे. पण जो कोण असेल तो महायुतीचा असेल आणि तोच निवडून येईल.
सर, कधीपर्यंत ते डिक्लेअर होईल?
हा, नाही, तिढा आहे सांगितलं कोणी.
सर, कधीपर्यंत डिक्लेअर होईल ते?
हा,
उमेदवारी आहे ती कधीपर्यंत डिक्लेअर होईल?
थोडं धीर धरा. या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, कार्यकर्त्यांना विश्वासात घ्यावं लागतं. 5-5, 6-6 इच्छुक आहेत, तिथं एकावरती नाव आणावं लागतं. त्याच्यामुळे आम्ही सगळे बसून एकत्र हा निर्णय घेतोय. पण आज महायुतीची घोषणा रत्नागिरीमध्ये पहिल्यांदा इथं झाली.
मध्ये महत्त्वपूर्ण निर्णय होतोय, काय झाला आहे?
युतीच्या संदर्भामध्ये महायुतीनं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवायचा हा निर्णय मी होतो, योगेश दादा होते, भाजपाचे सगळे पदाधिकारी होते, शिवसेनेचे होते, राष्ट्रवादीचे होते, असा आम्ही निर्णय घेतला आहे. त्या त्या पक्षाचे नेते त्या त्या पक्षाची तिकीटं जाहीर करतील. पण उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होते. उद्या खेड नगरपालिकेचा पहिला फॉर्म नगराध्यक्षपदाचा आम्ही भरणार आहोत आणि 17 तारखेपर्यंत टप्प्याटप्प्याने सगळे फॉर्म भरून होतील. एक निश्चित आहे की प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर, आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर आमचा महायुतीचाच भगवा फडकेल.
खेडमध्ये म्हणतात ते खेडमध्ये एखादं म्हणतात स्टेटसवर आणि बॅनरवर दिसून येते. एखादं भाजप खेडमध्ये वैभव खेडेकरांचे स्टेटस दिसून येते. दुसरी गोष्ट, शिंदे गटाची आपले शिवसेनेची आपली बॅनर दिसत येते, काय सांगाल तुम्ही?
पहिली गोष्ट, आमचा संबंध थेट प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांशी, आमचा संबंध थेट देवेंद्र फडणवीस साहेबांशी आहे.